लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
सद्गुरू संत बाळूमामा पालखी क्रमांक 1चा मेंढीपालन पालखी सोहळा नुकताच सिन्नर तालुक्यातील गुळवंच या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडलाय. या सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरलं ते शिवशाहीर शरद महाराज ढवळे यांचं हृदयस्पर्शी कीर्तन. हजारो भाविकांच्या साक्षीनं महाराजांचं कीर्तन सुरू झालं आणि क्षणात वातावरण भक्तिभावानं भारलं गेलं. संत बाळूमामांच्या जीवनातील विविध प्रसंग, त्याग, सेवा आणि गुरुपरंपरेचं महात्म्य शरद महाराजांनी आपल्या गोड ओघवत्या वाणीतून उलगडून दाखवलं. त्यांचे प्रत्येक शब्द हे भक्तांच्या हृदयात थेट घर करून बसले. संपूर्ण गुळवंच गावानं आणि पालखीतील मेंढके मंडळींनी शरद महाराजांना गोरगरिबांचे देवदूत म्हणत भरभरून त्यांच्याप्रती प्रेम व्यक्त केलंय. या सोहळ्यामुळे गुळवंच गावाला आध्यात्मिक ऊर्जा लाभली असून संत बाळूमामांच्या पालखी सोहळ्याला आणि शिवशाहीर शरद महाराजांच्या कीर्तनाला आयुष्यभर विसरू न शकणारा एक सोनेरी अध्याय मिळालाय, अशी भावना व्यक्त केली गेली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sinnar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.